नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मैत्रिणींनो, आपण आता पहिल्या 0 ते 1 वयोगटातल्या बाळांकडे बघतोय ना, त्यांचे सविस्तर आपण व्हिडिओज केलेत, त्याचं स्तनपानाबद्दल, त्यांच्या आहाराबद्दल आपण व्हिडिओज केलेले आहेत. अर्थातच दुसरा प्रश्न येतो की मला बरेचदा विचारतात की संपदा मावशी, आमच्या बाळाला ना आम्हाला हॉस्पिटलमध्ये काही टॉनिक दिले बरं का, काही सप्लिमेंट दिले, ते कुठले चालू ठेवायचे, कुठले बंद करायचे, ते मला प्लीज सांगता का? तर अर्थातच मग ते इतका संभ्रम असतो आपल्याला डिस्चार्ज मिळताना, इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही करायच्या सांगितल्या गेलेल्या असतात. ती लेकही नवीन असते, ते बाळही नवीन असतं, त्यांचं स्तनपान एस्टॅब्लिश व्हायलाच वेळ लागलेला असतो आणि सगळाच गोंधळ आपला तेव्हा मनात उडालेला असतो. तर आता हळूहळू आपण एक एक विषय घेऊया. तर पहिला विषय आपण घेऊ म्हणजे तुमच्या भाषेत आपण जे म्हणतो ना टॉनिक, आम्ही त्याला सप्लिमेंट्स म्हणतो, म्हणजे विटॅमिनचे drops असतील, काय रक्तवाढीचे drops असतील, ते काय काय द्यायचं. तर लक्षात ठेवा, WHOच्या सांगण्यानुसार बाळाला फक्त व्हिटॅमिन डीचे drops हे जास्त अनिवार्य. तर पहिल्या वर्षी म्हणजे 0 ते 1 वर्षाच्या आतील बाळांना 400 इंटरनॅशनल युनिट व्हिटॅमिन डी द्यायला लागतं. मग तुम्ही म्हणाल 400 इंटरनॅशनल युनिट म्हणजे काय? तर काही काही कंपन्यांचे व्हिटॅमिन डी ना ते एका मिलीमध्ये 400 असतं. म्हणजे काय, तर आपल्याला 1 मिली रोज व्हिटॅमिन डीचे ड्रॉप साधारण 1 वर्षापर्यंत द्यावे लागतात. आणि काही काही कंपन्यांमध्ये 400च्या ऐवजी 800 असतं, म्हणजे एका मिलीमध्ये 800 इंटरनॅशनल युनिट असतं. अर्थातच मग त्यांचा अर्धा डोस म्हणजे 0.5 म्हणजे अर्धा मिली आपल्याला रोज व्हिटॅमिन डी द्यावं लागतं. त्यामुळे गरज असो नसो व्हिटॅमिन डी आपल्या बाळांना देणं अतिशय आवश्यक. मग वर्षानंतर तुम्ही म्हणाल की वर्षानंतर बंद करायचं का? तर नाही, व्हिटॅमिन डी वर्षानंतर डबल डोस द्यावा लागतो, म्हणजे 400 डेलीच्या ऐवजी 800 डेली द्यावं लागतं. म्हणजे अर्थातच तुम्ही 800वाला जर घेतलं तर रोज 1 ml द्यायला लागेल आणि 400वाला घेतलं तर सकाळ संध्याकाळ 1-1 मिली घ्यावं लागेल. तर हा झाला व्हिटॅमिन डीचा. मग तुम्ही म्हणाल ते का बरं घ्यायचं? आपल्याला नेहमीच सांगितलेलं असतं की हाडांसाठी, दातांच्या कॅल्शियमसाठी एकूणच व्हिटॅमिन डी लागतं. पण सगळ्यात महत्त्वाचा गोष्टसुद्धा सांगू काय गुपित, की जी प्रतिकारशक्ती असते ना ती पण व्हिटॅमिन डीवर बहुतांश अवलंबून असते. त्यामुळे व्हिटॅमिन डी देणं अतिशय गरजेचं. मग तुम्ही म्हणाल की मग अजून कुठले लागतात, कॅल्शियम द्यावं लागतं का? कॅल्शियम दिलं तर फारच आनंद, पण नाही दिलं तर बिघडत काही नाही. तर साधारण 2.5 मिली दोनदा कॅल्शियम आपण देतो पहिले 6 महिन्यापर्यंत किंवा वर्षापर्यंत. काही डॉक्टर म्हणतात त्यांनी WHOने रेकमेंडेशन दिलेलं नाही त्यामुळे त्याची आवश्यकता नाही, हरकत नाही, दिलं तर फारच उत्तम. पण होतं काय, थोडं कॅल्शियमचं सिरप थोडं ना थिक असतं, थोडं जाडसर असतं, ते घ्यायला थोडीशी कधी कधी बाळं कुरकुर करतात, त्यामुळे ती बाळं म्हणतात की आम्हाला ते नको आहे आणि मग ते सगळंच ओकून टाकायला सुरुवात करतात. त्यामुळे अशा वेळेस त्या कॅल्शियमचा अट्टाहास नाही धरला तरी चालेल, पण व्हिटॅमिन डीचा तर मात्र अट्टाहास धरणं आवश्यक आहे.
झाला तिसरा प्रश्न की मग मल्टीव्हिटॅमिनचे drops द्यावे का? तर मल्टीव्हिटॅमिनच्या ड्रॉप्समध्ये ना बरेचदा व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळे ते 1 ml द्यायला त्या व्हिटॅमिन डी करता हरकत नाही. पण बाळाच्या पहिल्या 6 महिन्यातल्या पोषक आहार म्हणजे काय, दुधामध्ये, स्तनपानामध्ये व्यवस्थित व्हिटॅमिन्स जातात, व्हिटॅमिन डी सोडून जे आपण देतोय आणि व्हिटॅमिन के सोडून ते आपण जन्मताच दिलेलं असतं त्यांना हॉस्पिटल्समध्ये. पण महत्त्वाची गोष्ट, मल्टीव्हिटॅमिनची तशी पाहिली तर काही आवश्यकता नसते. मग 6 महिन्यानंतर मल्टीव्हिटॅमिन द्यावे का? तर मल्टीव्हिटॅमिनची गरजच नाही, तेव्हा आपण पोषक आहार सुरू करतो ना, त्याच्यातनं व्हिटॅमिन मिनरल्स आपसुकच जाणार आहेत. त्यामुळे मल्टीव्हिटॅमिनच्या मागे न लागता व्हिटॅमिन डीच्या मात्र मागे लागावं. अर्थात जर तुमचं व्हिटॅमिन डी त्या मल्टीव्हिटॅमिनचा एक भाग असेल तर ते द्यायला काहीच हरकत नाही. चौथा प्रश्न, रक्तवाढीचे drops कधी सुरू करावे, ते द्यावे का नाही द्यावे? कारण काय माहिती आहे का, रक्तवाढीची औषधं जरा चवीचा प्रॉब्लेम असतो, त्याने शी कधी कधी कडक होऊ शकते, त्यामुळे थोडंसं वाटतं की ते द्यायचे का. तर पहिले साधारण 3 महिने तर आम्ही देतच नाही. फक्त त्याला एक कॅवेट असं आहे की जे आपले कमी वजनाचे कमी दिवसाची बाळ असतात ना, जी प्रीमॅच्युअर बेबीज असतात, त्यांना मात्र आयर्न म्हणजे रक्तवाढीचे हिमोग्लोबिनसाठीचे जे drops आहेत नसतात ना, ते आयर्नचे drops ते आम्ही थोडे लवकर सुरू करतो बरं का. तर साधारण 1 ते 1.5 महिन्यानंतर सुरू का करतो, कारण त्यांच्या अंगामध्ये लोहाचं प्रमाण आईकडनं आलेलं कमी असतं, कारण ते गर्भात कमी दिवस राहिलेले असतात, प्रीमॅच्युअर असतात. पण इतर सर्वसाधारण बाळांसाठी आयर्न देणं आवश्यकच आहे. पण ते साधारण मी 6 ते 7 महिन्यानंतर का सांगते, कारण पहिल्या वर्षामध्ये जर 100 दिवस आयर्न म्हणजे साधारण 3 महिने आयर्न दिलं तर मेंदूची वाढ चांगली होते, बुद्धिअंकाला चांगल्या मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिमोग्लोबिन वाढतं ना, रक्तामधलं जर हिमोग्लोबिन वाढलं आयर्नमुळे तर अर्थातच सगळ्याच क्रिया ना शरीरातल्या सुरळीत होऊन जातात, आपली ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी वाढते. त्यामुळे अनिमियामुक्त भारत अंतर्गत पहिले 3 वर्ष दरवर्षी 100 दिवस, 100 दिन म्हणतो ना आपण, 100 दिन आयर्न के, हे 100 दिवस आयर्न drops पहिला वर्ष असो, दुसरं वर्ष असो, तिसरं वर्ष असो, हे दिलेच गेले पाहिजेत आणि त्याचा सल्ला आपल्या बालरोग तज्ज्ञांकडनं किंवा आपल्या डॉक्टरांकडनं अवश्य घ्यावा. तर अशा पद्धतीचे हे 3 प्रकारचे टॉनिक्स आपल्या बाळांना देणं अगदी अनिवार्य. आणि मग त्याच्या पुढील संगोपनाचे आपण व्हिडिओज काही करूच. अजून काही असेच व्हिडिओज आपल्याला हवे असतील तर मला अवश्य कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.